नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त मूग डाळ टाकून अशी एकदम छान अशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. म्हणजे कोणाच्या तोंडाला चव नसेल, आजारपणातून उठलं तर हलकं फुलकं खाण्यासाठी नक्की मैत्रिणींनो हे बनवून द्या. तर इथे बघा, मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं मैत्रिणींनो आणि खूप छानमध्ये अगदी सगळ्यांना आवडणारी आहे, लहान मुलांना तर भरपूर आवडणार आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, मस्त लागते एकदम मैत्रिणींनो. तर इथे मी लसूण घेतलेला आहे मैत्रिणींनो, लसूण हा मी ठेचून घेतलेला आहे. जिरं मस्त असं ब्राऊन होऊन दिलेलं आहे. त्यानंतर मी लसूण टाकलेलं आहे आणि बघा आपल्याला लसूण पण 1 मिनटासाठी तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. लसूण हा कोणत्याही आपण रेसिपी बनवतो त्याच्यामध्ये टाकताना म्हणजे समजा वाटण टाकलं नसेल तर नेहमी ठेचून टाकायचा लसूण, त्याने लसणाचा छान असा फ्लेवर उतरतो आपण कोणतीही रेसिपी बनवतो. तर त्यानंतर मी हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकले, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि तेजपत्ता टाकलेला आहे, 2 ते 3 पानं तेजपत्ता टाकून घेतलेला आहे मैत्रिणींनो. मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेतले आहेत. बघा इथे कांदा परतून घेत आहे. कांदा वगैरे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि मी डाळ आणि तांदूळ म्हणजे 2 वाट्या तांदूळ घेतलेले, तर 1 वाटी मी मुगाची डाळ घेतलेली मैत्रिणींनो. खूप छान लागतो हा राईस, नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि त्यानंतर मीठ टाकून घेत आहे मी. तर डाळ तांदूळ आपल्याला म्हणजे जेवढे तांदूळ घेतले ना त्याच्या अर्ध्या आपल्याला डाळ घ्यायची, मुगाची डाळ घ्यायची. मुगाच्या डाळीने कसं मुगाची डाळ खाण्यासाठी पण हलकी पचायला असते. तर नक्की तुम्ही म्हणजे कोण्या आजारातून उठलं, तोंडाला चव नसेल तर नक्की नक्की हा भात बनवून बघा, खूप छान लागतो मैत्रिणींनो. तर कांदा आपला परतून झालेला आहे मस्त असा. आणि त्यानंतर मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो खूप नाही टाकायचा. तर इथे हा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता मी हळद टाकणार आहे आणि नंतर जे धुतलेले तांदूळ आणि डाळ होते ना ती टाकून घेणार आहे. वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे मैत्रिणींनो. आणि मस्त 4 ते 5 मिनिट आपल्याला कमी गॅसवर ठेवून द्यायचं आहे. हे म्हणजे ही रेसिपी तुम्ही तुपामध्ये पण बनवू शकता, तुपामध्ये बनवलेला मस्त लागते मैत्रिणींनो, एकदम छान वेगळी टेस्ट लागते भाताची. पण कोणाकोणाला कसं तूप आवडत नाही तर गरम गरम खाल्ला पाहिजे. तूप जर टाकलं तर तुम्ही गरम गरम खाल्ला पाहिजे तर छान लागतं ते. तर इथे बघा सगळं मसाले म्हणजे सगळं आपण काय काय टाकलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. हळद टाकून घेते आणि तांदूळ पण 1 मिनटासाठी आपल्याला याच्या हे आपले तेल कांदा टोमॅटो याच्यामध्ये तांदूळ पण व्यवस्थित सगळे परतून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. इतपत सुके मस्त परतून घ्यायचे आणि आपल्याला कोमट पाणी वरून टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी मस्त शिजून द्यायचा कमी गॅसवर आणि थोडासा चिकट बनवायचा, छान लागतो मैत्रिणींनो.
टेस्ट एकदम वेगळी लागते. वरून कोथिंबीर टाकायची. तर नक्की ही रेसिपी म्हणजे ह्या भाताचा रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो खरंच खूप छान तुम्ही प्रतिसाद करतायत व्हिडिओला, खूप छान बघतायत व्हिडिओ मैत्रिणींनो. फक्त व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. लाईक नाही करत आहे तुम्ही, व्हिडिओ छान बघतायत, व्ह्यूज चांगले येत आहेत. तर खरंच मैत्रिणींनो thank you सगळ्यांना माझ्या YT फॅमिलीला. तर आता बघा मी तांदूळ जे डाळ आणि तांदूळ धुवून घेतले होते ना मैत्रिणींनो, ते पण बघा मस्त असे सुके तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. म्हणजे जे सगळं कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण एकदम सुके करून घेतले, पाणी नाही ठेवलेलं. आणि वरून आता कोथिंबीर टाकली. परत कोथिंबीर टाकल्यानंतर 1 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी परतून घेत आहे आणि पाणी टाकत आहे. कोमट पाणी टाकले मैत्रिणी, म्हणजे लगेच उकळी येते. आणि बघा कधी एकदम मस्त असा झालेला आहे भात. नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडली का मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि नक्की एकदा करून बघा, साधे सिंपल आहे पण झटपट होणारी पण आहे, पण एकदम छान होते. नुसता एक बनवलं ना तरी आपलं जेवण पोट भरून होतं. पापड किंवा लोणचं याच्याबरोबर ना छान लागतं. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो तुम्ही. आणि आता बघा मस्त दिसायला पण छान दिसतो. नंतर मी शिजवल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा दिसतोय म्हणून. तर 1-2 मिनटासाठी आपल्याला फुल उकळी येऊन द्यायची आहे. फुल म्हणजे फुल गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे अगोदर मैत्रिणींनो. नंतर कमी गॅसवर झाकण ठेवून मस्त शिजून द्यायचं आपल्याला कमी गॅसवर. तर बघा किती मस्त असा होतो. आणि आता तुम्हाला दाखवते मी कसा रेडी झालेला आहे. मस्त कलर पण बघा किती छान आलेला आहे आणि मस्त लागतं, एकदम टेस्टी लागतो. तर बघा इथे माझा रेडी आहे. या मैत्रिणींनो जेवायला. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.